शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण फिरत जे काही एक प्रसिद्ध गाव म्हणतो आपण त्या गावाला आहे आणि गाव आहे बोलेगाव, तालुका घनसावंगी. तर या ठिकाणी आज आपण भेटणार आहोत रामेश्वर उद्धव काळे यांना. तर आज ते जे पेढा व्यवसाय करतात त्याबद्दलच अधिक आपण जाणून घेणार आहोत. तर चला भेटूया त्यांना आपण. रामेश्वर भाऊ, आमच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं असं मनपूर्वक स्वागत.
बोला. हां.
तर शेतकरी मित्रांनो, आज रामेश्वर भाऊचा असा परिचय करून देणार मी की एक वेगळं व्यक्तिमत्व तुमच्यासमोर घेऊन आलो. आणि आज खरंच म्हणजे मलाही एक विशेष अशी भेट घेतल्याच्यानंतर त्यांना जाणवलं की या पेढा व्यवसायाबद्दल आपण अधिक जाणून घेणार आहोत आणि हीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे आज. कारण की असे व्यक्तिमत्व मी एकदम तुमच्यापर्यंत त्यांची संपूर्ण माहिती घेऊन त्यांना आज जवळपास मी भेटतो सध्या या तालुक्यामध्ये आणि नंतर अंबडचा जो काही परिसर आहे त्या भागामध्ये मी जशी माहिती होईल तसे असे व्यक्तिमत्व तुमच्यासमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. तर आज आपण आहोत बोलेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी. बोलेगावचं एक प्रसिद्ध असं खासियत आहे किंवा वेगळं महत्त्व आहे या बोलेगावचं. इथं पेढा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात केला जातो. जवळपास एक 20, 25, 30 वर्षापासून जास्त म्हणता येईल की एक वडीलोपार्जित व्यवसाय करणारे आहेत आपल्यासोबत आज व्यक्तिमत्व. आज आपण त्यांनाच भेटून या पेढा व्यवसायाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांना या चॅनलच्या माध्यमातून बोलतं करणार आहोत. तर मला एक अशी अपेक्षा आहे शेतकरी मित्रांनो किंवा इतरही व्यवसाय करणारे जर व्हिडिओ बघत असतील हा, तर नक्कीच त्यांच्यासाठी एक प्रेरणाचा विषय ठरणारा हा व्हिडिओ असेल असं मला वाटतं. कारण की असे व्यक्तिमत्व तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हालासुद्धा एक माहिती मिळेल आणि त्यांच्याकडून नक्कीच आपल्याला प्रेरणा घेता येईल. तर आज भेटूया आपण रामेश्वर भाऊ यांना. रामेश्वर भाऊ, सुरुवातीला तुमचा परिचय, तुमचं नाव हे सगळं सांगा आपल्या शेतकरी मित्र.
रामेश्वर रुद्रराव काळे, राहणार बोलेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हां हां, बरं बरं.
हं.
रामेश्वर भाऊ, आता सगळी माहिती मी घेतली या बोलेगावबद्दल किंवा तुमच्या पेढा व्यवसायाबद्दल.
हं.
तर रामेश्वर भाऊ, काय बोलेगावचं विशेष असं महत्त्व आहे?
हां.
काय पेढा व्यवसाय किती वर्षापासून केला जातो इथं?
पेढा व्यवसाय आता कमीत कमी माझं रनिंग वय 39 आहे.
हम्म, हम्म.
तर पाचवीपासून पेढा करतो मी.
हम्म,
तर आता बरेच दिवस झाले त्याला, म्हणजे बघा ना तुम्ही.
हम्म, हम्म. बरं बरं बरं.
तेव्हापासून. हां.
आता शेतकरी मित्रांनो, यांचं रनिंगच 39 वय आहे आणि जालना जिल्ह्यात तर अशी माहिती मला मी घेतली त्यांच्याकडून, तर मला वाटतं की आणि अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये तर विशेषतः मोठ्या प्रमाणात यांचा पेढा आहे आणि प्रसिद्ध गाव म्हणून बोलेगावची ओळख आहे. तर जवळपास मला वाटतं जालना जिल्ह्यामध्येच म्हणजे सगळीकडे परिचय असलेले काळे कुटुंब जे काय आहे बोलेगावातील, ते जवळपास 25 ते 30 व्यक्ती या पेढा व्यवसायामध्ये आहे सध्या. आणि खरंच म्हणजे वेगळं व्यवसाय म्हटलं की आपल्याला विशेष असं हे लागतं, म्हणजे त्यातील माहिती लागती, त्यातील अनुभव लागतो. आणि आज बोलेगावातीलच जवळपास 25 ते 30 कुटुंब सध्या या पेढा व्यवसायामध्ये आहेत आणि विशेषतः काळे कुटुंब मोठ्या प्रमाणात या पेढा व्यवसायामध्ये आग्रही असं दिसतात. बरोबर नाही ना रामेश्वर भाऊ?
हां, बरोबर आहे.
तर रामेश्वर भाऊ, याची सुरुवात कधीपासून आहे या पेढा व्यवसायाची, कसे काय सगळं सांगा शेतकरी मित्रांनो.
हे सुरुवात याची सुरुवात आमच्या वडिलापासून सुरुवात आहे बरं याची. हां, वडिलापासून सुरुवात आहे, तिथून पुढं आम्ही सुरुवात आज खवा एक तर आणतो कुठून?
हां हां, तुम्ही हां हां, बरं बरं, हं, हं.
कुलथनी पाट्यावर. काही घरी तयार करतो, एखादा महिना आला घरी तयार करतो.
बरं बरं बरं, हां.
घरी तयार करून साखर टाकून एक मशीन आहे, मशीन चाचणी घ्यायची.
हं, हं. हं, हं.
चाचणी घेतलं एक घोटाची मशीन खाली, त्यात घोटून काढायचं, नंतर भवण्यात पाणी टाकून त्यात भरून टाकायचं.
हां हां, बरं. हं.
आधी पातळ असतो, नंतर ते भरून टाकल्यामुळं सट होतं असं व्यवस्थित.
हां हां, बरं. शेतकरी मित्रांनो, आता त्यांनी सांगितलं की ती आपण सुरुवातीला जो काही मशीनचा तुम्हाला दाखवलं, ती त्यांची मशीन होती की एक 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 पात्र असं असतं की तिथं एक सुरुवातीला एक चाचणी घ्यावी लागते आणि एक दुसरं दुसरं पात्र असं असतं की तिथं घोटा लागतं.
हां हां, चाचणी घेऊन एक घोटाच असतो.
म्हणजे एकदम ऑटोमॅटिक सिस्टम लाईनवर केली आहे त्यांनी सध्या.
जर नाही नाही
की हे बघा, जे त्यांची मी मशीन दाखवतो तुम्हाला सध्या, की असं जे काही पात्र आहे ते चाचणीची ही मशीन आहे आणि ही जी जे पेढा म्हणजे घोटणं असतं, आपण आता तंत्रज्ञान बदलत आहे त्यानुसार पहिल्या मोठ्या आता बदल होतं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात.
ती चाचणीची आणि ती घोटाची. हे घोटाची. हे हे
आता हे दोन्ही मशीनी जे काय लाईनवरती चालत आहे सर.
हे लाईटवर लाईट.
आणि विशेष असं याच्यामध्ये पहिल्याने मोठ्या प्रमाणात हे असायचं, पण आता काय आहे की जे लाईनवर आपण म्हणतो आणि त्याच्यामध्ये विशेष असं म्हणजे त्यांना एक सोयीस्कर असं झालं लाईनमुळं आणि नवीन असं बदल.
हे का हे पेढा केले का?
बरं, हे मशीनचं हां ना, आता तुम्ही पेढा बी आपण दाखवूया शेतकरी मित्रांनो.
हे का पेढा केला ना सर, हे पहा पेढा आहे ना, पेढा केला तसा.
पण आता रामेश्वर भाऊ, मला हे सांगा की याचा सुरुवात म्हणजे तुम्हाला काही वडिलोपार्जितच व्यवसाय तुमचा, पण आता काय हे मशीनी आपण दाखवल्या आता, तर याचा काही खर्च गिर्च आला का तुम्हाला?
हां हां,
बरं बरं बरं, किती खर्च आला आपल्याला?
खर्च मग मशीन खर्च आला ना. दोन मशीन घेतल्या, मशीन 1.5 लाख रुपये खर्च येते. एक मशीन 80,000ची, एक 70,000ची.
बरं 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 बरं, असं समजा. आणि पहिल्याने कसं बरं असायचं या मशीन नव्हतं तेव्हा?
पहिले चुलीवर करायचो, हाताने घोटायचो, चुलीला जाळा घालायचा, तेव्हा काय सुविधा नव्हती पहिले.
बरं बरं, हां, सांगा ना आपल्या शेतकरी. हं, बरं बरं, हां
पण आज कमी नाही काय त्याला परेशान माणूस होते, माणसाला काय तीन त्याला पहिल्या वेळेस.
हां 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 हां, एक माणूस करू शकतो.
आज एक माणूस करू शकतो. कशामुळे करू शकतो की मशीनमुळं, मशीनमुळे करू शकतो याच्या.
हां हां, हं, हं. बरं बरं
त्याच्यामुळे काही अडचण नाही सध्या, कुणी असून असं एक माणूस करू शकतो आज पेढा.
बरं बरं, हां हां हां,
हां, पेढ्याच काही एवढं नाही, आम्ही पहिले पण करतो तर काही वाटत बी नाही आता, कारण की रोजचं रूट पडले पण काही वाटत नाही ते.
बरं बरं. हं, हं. नाही, आता ह्या जे मशीनी आपण दाखवल्या त्या मशीनमुळंच मला वाटतं जास्त अतिशय सोयीचं पहिल्यापेक्षा बी झालं आहे.
हां हां हां, पहिल्या सोयी झालं, काहून की पहिल्या दिवसभर जरी पेढा केला तर 1-1.5 क्विंटलच्या वर पेढा होत नव्हता तीन माणसाला.
हं, हं. हं, हं. हां हां,
आज मशीन पेढा करते 5, 6, 7 क्विंटल.
बरं बरं.
एक व्यक्ती करू शकतो म्हणा. किती?
एक व्यक्ती, बरं बरं.
एक व्यक्ती. हा
5-6 क्विंटल रोजचा इथं म्हणजे पेढा तयार होतो.
हां,
तर बरं, अंदाजे किती समजा उत्पन्न होतं एका दिवसामध्ये?
उत्पन्न ते आता एक नाही सर.
हां हां.
जर 1 लाख 6 क्विंटल पेढ्यात किती होते पैसे? आता 200पासून 400 रुपये भाव आहे पेढ्याचा.
बरं बरं.
हं? तर एक नाही आपल्यासमोर कसं आहे काय कसं.
बरं, आता तुम्ही म्हणले की 200 रुपयापासून तर 400 रुपये किलोवर भाव आहे.
400 भाव आहे पेढ्याचा. हां.
तर 200 रुपयाचा पेढा आणि 400 रुपयाचा पेढा याच्यामध्ये कसा फरक असतो?
200 200च्या पेढ्यामध्ये साखर जादा असते आणि जो 400वाला आहे त्यात एकदम कमी साखर असते, साखर प्रमाण कमी असतं.
हं, हं. बरं बरं. म्हणजे जे आपण म्हणतो क्वालिटी किंवा त्याचा दर्जा हा कमी जास्त.
हां, दर्जा, हां, क्वालिटी दर्जा, हां, क्वालिटी दर्जा आहे.
हां, बरं बरं.
काही क्वालिटी आता क्वालिटी कमी क्वालिटीवाला साखर जास्त, चांगला क्वालिटीवाला साखर कमी.
हां, बरं बरं बरं. हां हां. हं, हं. बरं बरं.
हां, असं असतं.
शेतकरी मित्रांनो, आता जवळपास रामेश्वर भाऊचं जर मी विचारलं, जवळपास बऱ्याच गावांनी ते सध्या जातात. म्हणजे विशेषतः पेढ्याचं जे काही आपल्याला मागणी असते ती मोठी यात्रा किंवा जे काही आपण म्हणतो मोठाले उपवास जे असतात तिथं मोठ्या प्रमाणात मागणी असते किंवा जे मोठ्या मोठ्याले ऐतिहासिक असे धार्मिक स्थळं आहे तिथं मोठ्या प्रमाणात या पेढ्याची मागणी असते.
हां, उपासावर. हं, हं.
आणि त्यांचा रामेश्वर भाऊचा सुद्धा मोठा एक संपर्क आहे दांडगा. आपण पाहतो आता सध्या की त्यांचा जो संपर्क त्यांनी सांगितलं मला, आळंदी आहे, देवगड आहे, नेवासा आहे, कपिलधार आहे, संभाजीनगर आहे, राजूर आहे, पैठण आहे, धारकल्याण आहे आणि आडूळ आहे. जे काही हे जे काही असे मोठ्यामोठाले हे आहेत ठिकाणं, तिथं हे जवळपास नेहमी करता हे जातात बऱ्याच वर्षापासून आणि तिथं या पेढ्याला अशी मोठी मागणी आहे यांच्या पेढ्याला.
हां, जातो आम्ही. आहे ना.
तर रामेश्वर भाऊ, आता बोलेगावची शेतकरी मित्रांनो, बोलेगावचं हे जे गाव आहे ते म्हणजे अंबड आणि पाथरीचा जो रोड आहे त्या रोडवर पासून जवळपास 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे, है ना?
हं. हं. 2 किलोमीटर, 2 किलोमीटर अंतर.
2 किलोमीटर अंतरावर आहे. बरं बरं. आता तुम्ही मला हे सांगा रामेश्वर भाऊ की किती शेती बरं तुम्हाला घरी?
शेती पहिली 7 एकर होती, आत्ता घेतली 5 एकर.
बरं बरं बरं. बरं बरं बरं.
पाच मिळून 12 एकर आहे.
बरं, 12 एकर शेती. बरं बरं. आता हा व्यवसाय तुमचा वडिलोपार्जित आहे सध्या.
हा, वडील परस.
बरं. काय आपल्या ज्या काही आता नवीन व्यावसायिक आहे त्यांना काय संदेश देणार बरं तुम्ही?
नाही, असं काय हेच आपलं धंदा काहीतरी करावं अशी इच्छा आहे.
हां हां. बरं बरं. आता तुमचा परिचर जे काय आहे सध्या तालुक्यात बी आपल्या मोठ्या प्रमाणात, तालुक्यातील कोणते कोणते खेडे करतात बरं सध्या?
हां, चालेल. हां, मोठ्या प्रमाणात करतो. खेडे नाही करीत सर, फक्त जत्रा मोठा मोठा.
मोठ्या मोठ्या यात्रा. हां हां.
खेडे नाही करीत. खेडे काऊन करीत नाही की आपलं करणं होत नाही शेतीमुळे, नाही करणं होत.
हां हां. शेतीमुळे.
आणि खेडे करायला पुरते, पण असं नाही की खेडे करीत नाही आपण. आणि खेडे करायला पुरते, बाजार करायला पुरते, बाजार आपण करीत नाही.
हां हां. बरं बरं बरं.
हां, काऊन की काम असल्यामुळे करीत नाहीत.
बरं हां हां. बरं, शेतीचं न ह्या पेढा व्यवसायाचं कसं नियोजन करता बरं मग तुम्ही?
शेतीचं काय, जत्रा असली पेढा घेऊन जायचं आपलं, ते जत्रा नसते त्याची आपलं शेतीचं करायचं.
हां हां. बरं बरं.
हां, जर बाजार जर केलं मग शेतीमधलं होत नाही ना, ते रोजचं राहिलं मग कंटिन्यू.
हं, हं. बरं, समजा आता तुम्हाला तुम्ही आपण आता सांगितलं शेतकरी मित्रांना की जवळपास तुमचा संपर्क छत्रपती संभाजीनगर असेल नाही तर पैठण असेल.
हां हां हां.
बरं, आता ह्या अंतराचं नियोजन कसं करता? सकाळी किती कसं नियोजन असतं तुमचं आदल्या दिवशी?
सकाळी उठणे सकाळी उठणे 5 वाजता, संध्याकाळी गाडी 5ला, माझी गाडी घरची आहे.
हां हां. हां हां.
सकाळी 5ला उठणे, आंघोळ करणे, 6:30 वाजता इथून हलले, 2 तासात पैठणला
हं, हं.
बरं बरं.
जातात. 8 8 8:30 9 वाजता जातो आम्ही.
हं.
तिकडे दुकान गिकान लावायचे आपलं दिवस बसायचं.
हां.
म्हणजे 5-6 जाहीर वाजता आम्हाला, 7 वाजता कधी, 8 वाजता कधी, म्हणजे गिऱ्हाईकावर अवलंबून.
बरं बरं बरं.
गिऱ्हाईक असलं तर टाईम होतो, नसलं गिऱ्हाईक तर लवकर बी येतो.
हं, हं.
या हिशोबाने मग 5-6 वाजता आपलं 8 वाजता बस किंवा 5 वाजता बस.
बरं बरं.
पसरा भरात गाडीमध्ये त्यात निघाली.
बरं बरं. पुन्हा आता बरं तुम्हाला
पण आम्ही 10, 15, 20 जण सोबत असतो.
हां हां.
किती जण असतात? 20 जण असतो आम्ही.
20 जण. हां.
पुढं जरी असले 10-12 असतात संघ असतात.
हं, हं, हं.
10-12 आम्ही संघ, 1 लाख माणूस पुढे जात असते.
नाही, बरोबर, बरोबर.
10.
बरं, पुन्हा आता तुम्हाला तुमच्या कुटुंबात तुम्हाला असं किती म्हणजे किती सहकार्य करणारे व्यक्ती आहेत का पुन्हा?
हा, 2-3 आहे ना, 2-3 जण आहेत आम्ही.
तिघं जण आहेत. बरं.
एक भाऊ आहे, एक मुलगा आता.
हं, हं. म्हणजे सहकार करणारे बी कुटुंबात भरपूर आहेत.
हां. बरं.
शेतकरी मित्रांनो, आता त्यांनी जो पेढा बनवला तो बघूयात आपण. अशा पद्धतीनं हा पेढा सध्या बघू शकता आपण. आता याला रामेश्वर भाऊ, याला आता पुन्हा काही करायची गरज आहे का?
काहीच नाही आता, याला न्यायचं पालथा मारा थाळीवर, कापून गिरायका थाला द्यायचं.
हं. बरं बरं बरं. म्हणजे जवळपास शेतीला जोड व्यवसाय, पेढा व्यवसाय आणि जर व्यवसाय जरी म्हणलं तर रामेश्वरच्या भाऊच्या बाबतीत वावगं ठरणार नाही, कारण की वडिलोपार्जित पेढ्याचा व्यवसाय आहे आणि बोलेगावचा हा जो काही पेढा आहे तो आमच्या तालुक्यात तर प्रसिद्ध आहेच, पण बाकी परिसरातसुद्धा त्या सगळ्या बोलेगावचं म्हणजे जे काही पेढा व्यवसाय करणारे आहेत काळे कुटुंब, त्यांचा परिचय आहे.
हा, शेतीला जोड व्यवसाय. आणि शेती जोड व्यवसाय पाहिजेच. हां.
आणि पुन्हा एकदा की हा जो काही पेढा आपण पाहतो, शेतकरी मित्रांनो, आपण आता कुंथनगिरीचा पेढा ऐकला आहे, तो खाल्ला आहे आणि त्याबद्दल कुंथनगिरीच्या पेढ्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेतलं आहे.
हं.
बऱ्याच व्हिडिओ पाहतात यांना माहीत आहे ना कुंथनगिरीच्या पेढ्याबद्दलची गोष्ट. पण ही आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बोलेगावच्या पेढा व्यवसाय करणारे व्यक्तिमत्व तुम्हाला भेट दिलं, कारण की हा जो काही व्यवसाय आहे तो वडिलोपार्जित आहे, ते वेगळं हे याला. बरं रामेश्वर भाऊ, आता ह्या पेढ्याला म्हणजे सुरुवातीपासून एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा पुन्हा एकदा कशी सुरुवात करावी लागते बरं, काय याला
हं. हं. सुरुवातीला काहीच नाही, त्याला कर्ज असला खावा साखर खावा आणायचा, जरी घरी म्हशी जरी असल्या हाताने करा तुमचं, फक्त हाताला कढाई लागते ना, कढाई घोटणे का उंताने लागणार आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे करावं कशी चाचणी कळली पाहिजे फक्त.
बरं बरं.
साधा हिशोब चाचणीवर आहे.
हं, हं.
आता आम्ही करतो 5 किलो खावा, 5 किलो साखर, हे सगळं पेढा करतो आम्ही.
हं, हं. हं, हं.
आणि काहीचं असं आहे की बाबा 5 किलो खावा, 2 किलो साखर, अशाचा पेढा आहे आमच्याकडे.
हं, हं. बरं.
म्हणजे कमी जास्त भावाचा रेटचा पेढा आहे तो.
हं, हं.
म्हणजे नवीन व्यक्तीला जर का असला तर त्याला काय करणार, ते बघावंच लागणार आहे.
हं, हं.
काहून की नवीन व्यक्तीला डायरेक्ट जमू शकत नाही, खावा जरी आणला आणि काही जरी आणला, काहून की त्याला कसं करावं मला माहीत नसतं ना.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां. नाही.
मग एक वेळेस त्याला बघणं आहे की कसं करायचं काय करायचं, पुढं मग त्याला जमू शकतो.
हं, हं. बरोबर.
पण ते बी एक चाचणी तर लवकर जमत नसतं. ते चाचणी सगळा मिळायचं कशाचं पेढा आहे ना, चाचणी मिळेल जरा, म्हणजे कडक बी नाही आली पाहिजे, पातळ नाही आली पाहिजे.
हं, हं. हां, हां. बरोबर. हं, हं.
जर कडक जर आली तर निबर होतो, फुटत नाही.
हं, हं.
मग लूज आला तर पगळतो.
हं, हं.
चाचणी कळायला पाहिजे, यात महत्त्व जरा.
महत्त्वाचं.
बरं.
चाचणी आम्ही जास्त.
हं, हं. नाही, आता तुम्हाला याच्यातला अनुभव मोठा आहे आणि म्हणजे एकदम लहानपणापासूनच तुम्ही या व्यवसायामध्ये आहेत आणि हा जो व्यवसाय तुमचा अधिकाधिक पुढे जात राहो, अधिक या व्यवसायाला बळ मिळो आणि तुमच्यासारखं व्यक्तिमत्व एकदम मनमोकळेपणाने आज आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोललं आहे.
हां. लहानपण अभ्यास आहे.
काय आहे की शेतकरी मित्रांनो, म्हणजे असे व्यावसायिक आपल्या या चॅनलच्या माध्यमातून यावे, या त्यांच्या व्यवसायाबद्दलसुद्धा अनेकांनी प्रेरणा घ्यावी, त्यातून थोडं का होईना शिकावं, हाच उद्देश आपल्या या चॅनलचा आहे. आपण असेच अनेक व्यक्तिमत्व मी तुमच्या भेटीला घेऊन येणार आहे पुढील दिवसामध्ये सुद्धा. एक मी सातत्याने या जे काही व्यवसाय करणारे आहेत या तालुक्यामध्ये किंवा आसपासच्या तालुक्यामध्ये मी संपर्क करण्याचा सारखा त्यांच्याशी प्रयत्न करतो सध्या, कारण की या आपल्या Pandurang Salve (Official) YouTube चॅनलवर असे व्यक्तिमत्व आणण्याचा हाच उद्देश आहे आपला. रामेश्वर भाऊ, एक नवीन व्यावसायिकाला काय संदेश देणार तुम्ही या यूट्यूब चॅनलच्या मध्ये, नवीन जे व्यवसाय करू इच्छितात?
करायचा.
हां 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 हां.
करायचा.
काय म्हणजे कसा अनुभव आहे बरं व्यवसायाबद्दलचा आजपर्यंत तुमचा?
कोणच्या पेढ्याचा ना, पेढ्याचा अनुभव खूप अनुभव आहे मला, काऊन की सर माझं पेढं झालं जे काय.
हं, हं. हां हां. बरं बरं. हं, हं. आणि
पेढ्यामुळं असं की काही वाटत नाही मला कशाचं.
बरं बरं बरं. हां. म्हणजे आर्थिक आपण जे म्हणतो शेतकऱ्याला एक हे असतं पाठबळ, ते या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला मिळालं आहे आजपर्यंत.
हां. शेतकऱ्याला पाठबळ चांगलं आमचं म्हणून तर हे झालं.
हं. बरं बरं. आणि एक शेतकरी मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या पेढा व्यवसायातून मोठी भरारी घेणाऱ्या व्यक्तिमत्वाला भेटलो आहोत आज आणि एक त्यांनासुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. अधिकाधिक आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. जर हा व्हिडिओ बघत जर असताल आणि कोणी नवीन जर असेल या आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि जे घंटीचं बटन आहे त्याला प्रेस करा, कारण की तुम्हाला माझे व्हिडिओ अधिकाधिक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. धन्यवाद रामेश्वर भाऊ, तुम्ही आमच्या.